वसईचा किल्ला महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या भारतात सर्वात मोठा किल्ला मानला जातो. वसईमध्ये तब्बल एकशे दहा एकर जमीनमध्ये हा किल्ला पसरलेला आहे. मुंबईहून अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि आता सध्या रोरो सेवा पण सुरू झालेली आहे, रोरो फेरी बोट. तर तुम्ही भाईंदरहून पण तुम्ही वसईला येऊ शकतात. जर काही तुम्हाला वसई इथून यायचं असेल तर वसई वेस्टला वसई वेस्टला जे बस स्टॉप आहे, एस टी स्टँड आहे तिथे मोठा, तिथून तुम्हाला समोर आल्यावर रिक्षा पण जातात, रिक्षा स्टँड पण आहे आणि बस स्टँड पण आहे. तर बस इथून एकशे बारा नंबरची बस वसई किल्ला वसई फोर्टला जाते. हा इथे बस स्टँड आहे. बस इथूनच बस जातात. ही एकशे नंब एकशे बारा नंबरची बस आहे. आणि सर्वात आधी तुम्हाला एक मंदिर लागेल, वसई फोर्ट इथूनच सुरुवात होतो. आणि दुसरा दोन गेटी आहेत या फोर्टला. तर तुम्हाला दुसरी गेट जी आहे तर बस तिथून आतमध्ये जाते आणि तो स्टॉप लास्ट आहे. तिथून परत वसई स्टेशनला परतते ती बस. वसई किल्ल्यामध्ये हा सर्वात एक जुना गाव आहे आणि भरपूर मोठा गाव आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता. गेल्या एक महिना आधी इथे एक बिबट्याने धुमाकूळ घातला होता, तर त्यासाठी इथला हा किल्ला बंद होता बाहेरच्या लोकांसाठी आणि इथले जे लोक राहणारे होते त्यांना पण खूप त्रास होता. पण गेले दहा दिवस झाले इथल्या वन विभागाच्या टीमनी त्या बिबट्याला पकडण्यात यश आलेलं आहे. सो तुम्ही आता इथे येऊ शकतात, शूटिंग पण करू शकतात. आणि ह्या ठिकाणी बॉलिवूड फिल्म्सचे भरपूर शूटिंग झालेले आहेत. कमबख्त इश्क अक्षय कुमारचे आणि शाहरुख खान ची फिल्म जोश, राम गोपाल वर्मा यांची आग ही फिल्म होती आणि खामोशी फिल्म या आणि अजूनही भरपूर फिल्मची शूटिंग झालेली आहे या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मित्रांनो, मी आलेलो आहे वसईच्या किल्ल्यामध्ये आणि आजचा हा व्हिडिओ असणार आहे वसईच्या किल्ल्याबद्दलची मी थोडीफार तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, वसईचा किल्ला हा खूपच वर्ष झाली, खूपच जुना आहे आणि चौदाशे चौदामध्ये मोगलचे राजा आणि त्यांची एक छोटीशी गडी होती आणि ते लोक हा किल्ला चालवत होते. त्याच्यानंतर पंधराशे तीसमध्ये गुजरातचे बहादूर शाह यांनी त्या मोगलचे राजाला हरवला आणि ह्या किल्ल्यावर कब्जा केला.
पंधराशे तेहतीस साली पोर्तुगीज लोकांनी या बहादूर शाह याला हरवला आणि पोर्तुगीजचे पंधराशे चौतीसमध्ये सेंट सेबॅस्टिन यांनी वीस जानेवारीला सेंट सेबॅस्टिन यांनी या ठिकाणी एक बालेकिल्ला बांधला आणि त्या बालेकिल्ल्याला नाव दिला गेला सेंट सेबॅस्टिन बालेकिल्ला. त्यावेळीला गोव्याचे कॅप्टन करेसिया डिसा हे कॅप्टन होते आणि त्यांनी हा किल्ला बांधला आणि सर्वात आधी म्हणजे पंधराशे छत्तीस साली या ठिकाणी सर्वात एक आधी मोठा चर्च बांधला आणि त्या चर्चला नाव दिला गेला जीवनदायी माता चर्च. मित्रांनो, तुम्ही विचार करू शकतात की एकशे दहा एकर जमीनमध्ये वसईचा हा किल्ला, या किल्ल्यामध्ये सगळे टोटल अकरा बुरुज आहे आणि त्यावेळी पोर्तुगाल लोकांनी या ठिकाणी हे जे बुरुज बांधले होते, हा जो किल्ला बांधला होता त्यावेळी त्या लोकांचा या ठिकाणी एक मोठा उद्योगधंदा चालायचा आणि हा वसईचा किल्ला त्यांचा एक मुख्य केंद्र म्हणून असायचा. वसईचा किल्ला बासिन फोर्ट असेही म्हणतात आणि त्यावेळीला पोर्तुगीज लोकांनी या ठिकाणी मोठे मोठे व्यापार, उद्योग धंदे असे त्यावेळी हा किल्ला ओळखला जात होता. तर त्या काळात या ठिकाणी हॉस्पिटल, चर्च हे असे बरेच बांधले होते आणि इथे जे सोल्जर वगैरे जे होते त्यांच्या इलाजासाठी हॉस्पिटल वगैरे सगळे बांधले गेले होते. आणि इथे ह्यांचे जे पोर्तुगीज लोकांचे जे मोठे मोठे कॅप्टन असायचे त्यांची कधीच समजा कधी जरी त्यांची डेथ झाली, ते मरण जर पावले तर त्यांना याच ठिकाणी ह्याच फोर्टमध्ये त्यांना किल्ल्यामध्ये आपल्या बुरुजमध्ये दफन करायचे आतमध्ये ग्रेवमध्ये. मित्रांनो, पोर्तुगीजच्या लोकांनी त्या काळात ह्या किल्ल्यावर दहा वीस तीस वर्ष नव्हे तर तब्बल दोनशे वर्ष राज केलं. चिमाजी अप्पा चिमाजी अप्पा हे बाजीराव पेशवाचे भाऊ होते. त्या काळात चिमाजी अप्पांनी भरपूर वेळा प्रयत्न केला या किल्ल्यावर जीत हासिल करायची, पण त्यांचे प्रयत्न नाकामयाब झाले आणि सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी अप्पांनी या किल्ल्यावर बाजी मारली.
मित्रांनो, सांगण्यास तसा भरपूर काय आहे, पण त्या गोष्टी नाही केलेल्याच बरा. तर वसईचा किल्ला Bassein Fort हा किल्ला चिमाजी अप्पाने जिंकला असा आपण म्हणू शकत नाही, तर पोर्तुगीजांनी हा किल्ला त्यांना दिला. सो हा किल्ला फिरण्याकरिता तुम्हाला साडेचार किलोमीटरचं अंतर फिरावं लागेल, जवळपास दोन ते तीन तास. त्यानंतर हा पूर्णपणे तुम्ही किल्ला बघू शकता, फिरू शकतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लक नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. भाईंदर इथून तुम्ही रोरो फेरी बोटनी वसईला येऊ शकतात. वसई बंदर इथून पाच मिनिटाच्या अंतरावर हा किल्ला आहे.